लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पतीच्या प्रॉपर्टीवर डल्ला मारण्यासाठी पत्नीनंच चक्क पतीला बियर पाजून तोंड उशीनं दाबून सर्पदंश देत ठार मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा धक्कादायक प्रकार panchvati परिसरातील बोरगड भागात घडलाय. बोरगड शिवारातील उज्ज्वल नगर परिसरात पाटील दाम्पत्य वास्तव्याला आहे. शनिवारी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास संशयित सोनी आणि तिच्या साथीदारांनी पती विशाल पोपटराव पाटील यास बियर पाजली. यानंतर कशाच्या तरी साह्यानं गळा आवळून तोंडावर उशी दाबून धरत साथीदाराच्या मदतीनं सर्पदंश दिला. केवळ नशिबाची साथ म्हणून या घडलेल्या प्रसंगातून पती विशाल पोपटराव पाटील हा अगदी थोडक्यात बचावलेला असून पीडित पती विशाल पाटील यांच्याबरोबर घडलेली आपबीती ऐकूयात.
काय घडलं तुमच्यासोबत?
अं, सर, मी आठ साडेआठ वाजता घरी आलेलो, बाहेर गेलेलो होतो. तर मिसेसनी मला सांगितलं की तू बिअर घेऊन ये, आज माझी इच्छा आली खूप प्यायची. मी त्याला म्हटलं आज असं काय एवढं आज वेगळी रिॲक्ट करते? तर ती बोलली काही नाही, मला सहज आज प्यावं वाटली म्हणून. मी घेऊन आलो. ती तिच्या तिनेच तिचे पैसे दिले, त्याच्याकडे होते तर. तर घेऊन आलो. त्याच्यानंतर तिने माझ्याप्रमाणे सोफ्यावर बसायला लावलं पुढच्या रूममध्ये. तिथं दोन ग्लासमध्ये भरली आणि तिने काय फक्त दोनच सिप मारलेले, तसेच ठेवून दिले. मला अख्खी पाजायला बाजू दिली. त्यानंतर मी थोडं गुंगीत गेलो आणि नियोजन तिच्या नियोजनप्रमाणे तिने मला तिने त्या इसमाला मागच्या दरवाजाने पावणे अकरा अकराच्या दरम्यान बोलवलं आणि तो इसम हेल्मेट घालून होता, ग्लास होते ब्लॅक कलरचे, मास्क होता आणि हँडग्लोव्ज होते. आल्यानंतर त्यांनी गळा दाबायला डायरेक्ट सुरुवात केली. मला मग कळालंसुद्धा नाही कोण आहे काय ते. या दोघांनी पुढची रूम बंद करून घेतली आणि त्या वेळेत माझ्या मुलीला झोपून दिलं दहा सव्वा दहा वाजता. तिथून ते जे माझ्यावर अटॅक करायला सुरुवात झाली. नंतर मी काय आवरत नसताना त्यांनी मग काय प्रयोग केला, शेवटचा पर्याय करू बाबा बॅगेतनं त्यांनी सर्प काढला, माझ्या लेफ्ट हँडला चावा दिला आणि त्याच्यावर खूप हेल्मेटनी मारलं. मग त्या काळात मी थोडासा धक्का देऊन मला म्हणे की तू असंही मारणारच आहे म्हणे दोन तासात आता. धक्का देऊन बाहेर पळालो मागच्या दाराने मी स्वतः आणि कसाबसा मित्राला फोन बाहेर जाऊन उडी मारून वॉल कंपाऊंडच्या मित्राला फोन केलेला की काही करून माझ्या वडिलांना बोलव, मला साप चावला आहे. तसंच मग भाऊ आले, वडील आले, ते घेऊन इथं सिव्हिलला आले.
काय कारण आहे सगळं करण्यामागं, काय कारण होतं?
अं, शक्यतो नव्याण्णव टक्के पैशासाठीच, कारण कारण काय म्हणायची की माझ्या नावावर कर, प्रॉपर्टी, तुला काय करायचं ते कर.
आणि तो इसम कोण तुमच्या ओळखीचा होता का?
नाही, मी नाही कधी बघितलेलं त्याला.
जो तिच्यासोबत आला होता ओळखीचा नव्हता तुमच्या कधी पाहण्यात आला होता का तो?
नाही नाही नाही.
तुमच्या किती वर्ष झाले लग्नाला?
बारा वर्ष.
मुलं वगैरे काही?
एक मुलगी आहे सात वर्षाची.
उच्च राहणीमानाची सवय असलेल्या पत्नीचा पैशावरून पतीबरोबर नेहमीच वाद होत असे. अखेर तिनं पतीला घरातच मद्य पाजून मित्राला बोलावत पतीवर साप सोडला. त्याच्या मानेला सापानं दंश केला. त्यानंतर पतीचं तोंड उशिणं दाबत त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला. यातूनही पतीनं स्वतःची कशीतरी सुटका करून घेत त्याच्या मित्राच्या मदतीनं तात्काळ रुग्णालय गाठलं आणि स्वतःचा जीव वाचवला. तर दुसरीकडे पत्नीनं थेट म्हसरूळ पोलीस ठाणे गाठत घरी दरोडा पडल्याची तक्रार दिली. मात्र पोलिसांनी पंचनाम्यानंतरच गुन्हा दाखल करू असं सांगितल्यानंतर तिनं त्या ठिकाणाहून पळ काढला. संशयित सोनी उर्फ एकता राजेंद्र जगताप असं तिचे माहेरचे नाव आहे. दोघा पती पत्नींमध्ये नेहमीच पैशावरून वाद होत असे. पत्नी पैशाची बचत न करता अवांतर खर्च करत असल्यानं विशाल पाटील पत्नीला मोजकेच पैसे देत असे. बाहेर फिरणे, हॉटेलमध्ये जाणं बंद केलेलं होतं आणि याचमुळे पत्नीचा राग वाढत चाललेला होता. घटनेच्या दिवशी पत्नीने पतीला बियर आणण्यास सांगितलं. पाटील यांनी नकार दिला. पत्नीने पैसे दिल्यानंतर पाटील बियर घेऊन आले आणि पत्नीला बियर पिण्यास दिली. मुलीला खोलीत झोपवून पत्नी पतीसोबत बियर पिण्यास बसली. यावेळी पतीनं जेवण वाढण्यास सांगितलं असता ती स्वयंपाकघरात गेली आणि याचवेळी हेल्मेटधारी, हातमोजे आणि तोंडाला मास्क लावलेला तरुण घरात घुसून त्यानं पाटील यांचा गळा आवळत तरुणानं बॅगमधून साप बाहेर काढत पाटील यांच्या मानेजवळ नेता सापानं त्यांना दंश केला. या सर्व प्रसंगातून पाटील यांनी कशीबशी स्वतःची सुटका करून घेत मित्राशी संपर्क साधून तात्काळ रुग्णालय गाठलं आणि त्यांचा जीव अगदी थोडक्यात वाचलेला आहे. म्हसरूळ पोलीस ठाण्यात पत्नी आणि अनोळखी युवकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सहाय्यक निरीक्षक सुधीर पाटील आता पुढील तपास करत आहे. दरम्यान विशाल पाटील हे प्लॉट खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात. दहा वर्षांपूर्वी त्यांचे लग्न झालेले असून त्यांना एक मुलगी देखील आहे. दरम्यान संशयित महिला आणि तिच्या साथीदाराच्या मागावर पोलीस पथक रवाना झालेले असून या घटनेनं नाशिक शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.